महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाला माझा jay shivray. आज चिनके गावामध्ये जे काही वातावरण चाललंय त्याची स्थिती मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. chatrpati shivaji महाराजांचा पुतळा चिनके गावामध्ये खूप दिवस झाला आहे, पण काही समाजकंटकांनी त्या पुतळ्याची विटंबना करण्यासाठी समोरीलच बुद्ध विहारातील बाबासाहेबांचा पुतळा ज्या पद्धतीने उचलून महाराजांचं गेट तोडून महाराजांच्या शेजारी स्टूलवरती ठेवण्याचा प्रयत्न केला. जे चार समाजकंटक आहेत त्यांनी मध्यस्थितीमध्ये दारू पिऊन तो पुतळा ज्या पद्धतीने आणून महाराजांच्या समोर ठेवला व महाराजांची विटंबना केली, ते चार समाजकंटक आज गावामध्ये तसेच फिरत आहेत. त्याच पद्धतीने महाराजांचा पुतळा निघावा यासाठी त्यांनी प्रशासनावरती अगदी मोर्चा काढून भरपूर प्रेशर दिलेला आहे आणि त्यांच्या प्रेशरवरती आज सोलापूरवरून जे जिल्हाधिकारी जे पत्र काढलेलं आहे किंवा त्या पत्राचा विचार अगदी एकाच समाजाचा विचार करून जे पत्र निघत आहे, त्यांनी तळावरती गाळावरती येऊन आज सद्य परिस्थिती जी माता भगिनी महिला आहेत, लहान मुलं आहेत त्यांच्यावरती बघावा की आज पुतळ्याला जर हात लागला तर हे जे बसलेले समाज बांधव आहेत ते कोणीही शांत बसणार नाहीत. पुतळ्याच्या बाबतीत अजिबात कोणतेही पुतळा हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. पुतळ्याला कोणी हात लावला तर जेवढे समाज बांधव इथं बसलेत त्यांच्या सर्वांच्या आत्मदहनाचा प्रयत्न आहे. जर कोणी पुतळ्या संबंधात आला तर आमच्या जीवावरती जाऊनच पुतळ्याला हात लावायचा, तरच शासनाने या बाबतीत कठोर निर्णय घ्यायचा. प्रत्येक गोष्टीचा विचार करून शासनाने हे करायचं आहे. आज कोणताही समाज तुमच्यावरती प्रेशर देत आहे, आम्ही तुम्हाला कोणत्याही बाबतीत विषय आज आलो नाही तुमच्यापर्यंत, आम्ही शांततेचा मार्ग वापर केलेला आहे. तुम्हीही आमच्या बाबतीत येऊन विचार करावा ही आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि प्रशासनाने पूर्ण तळागाळातून माहिती घेऊन पूर्ण आम्हाला न्याय द्यावा अशी आम्हाला प्रशासनाकडून एक आशा आहे आणि तेवढीच आम्ही आशा ठेवतो. jay shivray.